जय भारत, जय संविधान. मी दीपाली, तिरंगा रक्षक न्यूज लाईव्हसाठी. खामगावसह दुय्यम निबंधक कार्यालयाच्या कामकाजाचे तीन तेरा. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुकासह दुय्यम निबंधक एक इमारतीच्या अस्वच्छतेकडे दुर्लक्षासह कामकाजातील त्रुटी आणि मनमानी कारभारबाबत कार्यालय सदैव चर्चेत येऊ लागले आहे. जिल्हास्तरीय कार्यालय आणि जिल्हा प्रशासन यांनी आता तरी लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी. बुलढाणा जिल्ह्यातील सह दुय्यम निबंधक कार्यालय एक या कार्यालयातील इमारतीमध्ये सदैव अस्वच्छता दिसून या कार्यालयातील वॉश बेसिनवरील पान खाऊन थुंकल्यावर त्याची योग्य स्वच्छता करण्यासाठी अधिकाऱ्यांकडून लक्ष दिले जात नाही. शिवाय इमारतीमध्ये जाताना पायऱ्यांमध्येच अस्वच्छता दिसून येते. खामगाव तालुक्यातील भोळीबाबडी जनता आपल्या कामानिमित्त तालुक्याच्या कार्यालयात येत असते, मात्र नागरिकांसाठी योग्य ती पुरेशी पाण्याची व्यवस्थाही या कार्यालयामध्ये केल्याची दिसून येत नाही. या संदर्भात ऑनलाईन स्वरूपामध्ये काही पक्षकारांनी आणि नागरिकांनी तक्रारी देखील केलेली आहे, परंतु त्याकडे कोणतीही नजर जिल्हा प्रशासनाने दिलेली दिसत नाही. कार्यालयाची अस्वच्छता, कार्यालयातील कामकाजाबाबत दिरंगाई आणि अधिकाऱ्यांची पक्षकारांशी उद्धट वर्तनाची भाषा यामुळे तालुक्यातील जनता आणि पक्षकार पुरे वैतागले आहेत. परंतु जे सत्ताधारी त्यांना कोण मारी अशीच परिस्थिती या कार्यालयातील होऊन बसलेली आहे. परंतु या विभागातील जिल्हास्तरीय अधिकारी तसेच जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनीही याकडे गेले कित्येक दिवस गांभीर्याने लक्ष दिल्याचे दिसत नाही. खामगावसह दुय्यम निबंधक एक कार्यालयातील अस्वच्छता आणि कामकाजाबाबत बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार मकरंद पाटील यांनी स्वतः या प्रकरणामध्ये लक्ष घालून अशा ढिसाळ कामकाज पद्धतीवर अधिकाऱ्यांची कान उघडणी करावी अशी मागणी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील नागरिकांतून केली जात आहे. तिरंगा रक्षक न्यूज लाईव्हसाठी विश्वास मोहिते, सातारा.